कधी कधी काय होतं ना, सगळ्यांचे डब्बे गेले की नंतर आपल्यासाठी भाजी शिल्लक राहत नाही किंवा भाजी तर शिल्लक राहते पण ती आपल्याला सहसा आवडीची नसते. त्यामुळे मग मी काय केलं, आज मस्त चमचमीत असे पराठे बनवलेले आहेत. अगदी झटपट होतात, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतात. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो उभा कापून घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आणि एक मिरची घेतलेली आहे, ती बारीक अशी चिरून घेतलेली आहे. कांद्याच्या पाकळ्या अशा मी मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. कांदा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही कांदा नाही घातला तरी चालेल, फक्त कोथिंबीरीचा वापर करून घेऊ शकता. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी इन्स्टंट करत आहे त्यामुळे लगेच यामध्ये सगळे मसाले ॲड करून घेतेय. एक चमचा जिरे घालून घेतेय, आवडीनुसार सफेद तीळ घालून घेतेय, हळद घालून घेतेय आणि तिखट आवडीनुसार घालून घ्यायचं आहे. इन्स्टंट करत आहे त्यामुळे चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे मसाल्यांपुरतं, ओवा घालून घ्यायचा आहे आवडीनुसार. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आवडत असल्यास यामध्ये तुम्ही चाट मसाला देखील घालू शकता, खूपच छान त्याने देखील लागल. आता हे सारण आपण साईडला ठेवून देऊया. आता लगेच आपण एक पोळी लाटायला घेऊया. तर इथे शिल्लक राहिलेलं कणिक होतं त्याची मी चपाती लाटून घेणार आहे. तर थोडंसं सुकं पीठ लावून याची साधारण एवढी मी चपाती लाटून घेतली. आता काय करायचंय, त्यावर थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचंय, म्हणजे आपण जो मसाला यावर लावून घेणार आहोत तो तेलामुळे छान चिटकला जाईल. पूर्णपणे चपातीला तेल लावून घेतलं तर वरती थोडंसं सुकं पीठ भुरभुरून घ्यायचंय. आणि आता यामध्ये आपण जे स्टफिंग तयार केलं होतं कांदा आणि कोथिंबीरीचं ते घालून घेणार आहे. तर इथे मी कांद्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल तर फक्त कोथिंबीरीचा वापरही करू शकता किंवा दुसऱ्या कोणत्या भाज्या तुम्हाला ॲड करायच्या असतील तर त्याही करून घेऊ शकता. तर सगळीकडे मसाला मी या पद्धतीने पसरवून घेतला. आता वरून थोडंसं आणखी सुकं पीठ भुरभुरून घेणार आहे आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने याला आपण फोल्ड करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही कोणताही आकार देऊ शकता. आज मी थोडासा वेगळा आणि इंटरेस्टिंग असा आकार देतेय, म्हणजे तो दिसायलाही छान दिसतो. जर तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देणार असाल तर वेगवेगळ्या आकारामध्ये जेव्हा तुम्ही पराठे करून द्याल तेव्हा मुले आवडीने नक्की खातील. तर अशा पद्धतीने पट्टी मी करून घेतली. आता त्याला मधोमध असा कट लावून घेणार आहे, म्हणजे आतला जो आपण स्टफ केलेला मसाला आहे तो बाहेर थोडासा निघेल. आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने याला फोल्ड करून घेतलेला आहे. कट केलेली बाजू वरच्या बाजूने मी घेतली आणि पुन्हा याचा रोल आपल्याला करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने मी पुन्हा याचा रोल करून घेतला.
शेवटचं टोक जे आहे ते छान चिटकवून घ्यायचे आणि थोडंसं सुकं पीठ लावून स्टार्टिंगला हातानेच थोडंसं आपल्याला थापून घ्यायचं आहे आणि पुन्हा थोडंसं सुकं पीठ लावून आपल्याला हलक्या हाताने याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. लाटत असताना हलक्या हातानेच लाटायचा, नाहीतर स्टफिंग जे आहे ते चिटकून पराठा आपला तुटू शकतो, त्यामुळे हलक्या हातानेच लाटून घ्यायचा आहे. तर साधारण इतपत मी लाटून घेतलेला आहे. लाटताना थोडासा जाडच लाटायचा, कारण स्टफिंग बाहेर येऊन पराठा तुटू शकतो. तर इथे बऱ्यापैकी पराठा मी लाटून घेतला. आता तवा मी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलेला होता, त्याला ऑइलने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे आणि यावर आपला पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला पराठा शेकून घ्यायचा आहे, कारण आपण थोडासा जाड ठेवलेला आहे. तर इथे एक बाजू झालेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असा दिसतोय. भरपूर अशी कोथिंबीर घातल्यामुळे तो दिसायला फारच सुंदर दिसतोय. हा पराठा तुम्ही चहा, सॉस कशासोबतही खाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये जर देणार असाल तर चटणी किंवा सॉस कशासोबतही देऊ शकता, मुले आवडीने नक्की खातील. तर मस्त गरमागरम इथे मी पराठे करून घेतलेले आहेत. हे कांदा कोथिंबीरीचे पराठे तुम्ही गरमागरम चहासोबत जरी खाल्ले तरी खूपच सुंदर लागणार आहेत. तर आजचे हे कांदा कोथिंबीरीचे पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.